अलग है पहचान हमारी, अलग हमारी शान.
मित्रांनो, आज आलोय आम्ही मादनी या गावामध्ये, मेहकर तालुक्यामध्ये. तर आपण आज जाणून घेणार आहोत धन्वंतरीच्या उत्पादनाने ही संत्रा जी बाग आहे ही कशा पद्धतीनं डेव्हलपमेंट केलेली आहे, याचा कशा पद्धतीनं विकास झालेला आहे. तर आमचे प्रगतशील शेतकरी जे आहेत अर्जुन भाऊ बाजड यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार.
तर नमस्कार.
नमस्कार सर.
तर सर्वात अगोदर तुमचा परिचय आमच्या दर्शकांना द्या एकदा.
माझं नाव अर्जुन विजय बाजड, राहणार मादनी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
अच्छा, ही संत्र्याची जी बाग आहे ही किती वर्षाची तुमची ही बाग आहे सध्याच्या स्थितीमध्ये?
हो, ही सात वर्षाची बाग आहे.
अच्छा, सात वर्षाची बाग आहे.
हो
बरं, या वर्षी तुम्ही जे व्यवस्थापन केलेलं आहे तर हे धन्वंतरीच्या व्यवस्थापनबद्दल तुम्हाला सर्वात अगोदर कोणी तुम्हाला याची माहिती दिलेली आहे ते सांगा.
हो. आम्हाला सर्वात माहिती प सर्वात पहिले आमचे मित्र संजयजी सर शिंगणे यांनी माहिती दिली आणि नंतर यांच्या मार्गदर्शन आपले साबळे सर, विश्वनाथ साबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मग नंतर आम्ही हे सगळं व्यवस्थापन केलेले आहे.
हां, विश्वनाथ साबे सर. अच्छा, तर कशा कशा पद्धतीनं तुम्ही व्यवस्थापन केलेलं आहे एकदा आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
हो. सर्वात प्र प्रथम मी स आपलं सॉईल गार्ड आणि आर पी एस शहात्तर याची ड्रिचिंग केलेली आहे आणि नंतर मग बारा बत्तीस सोळा सहा बॅग आणि त्याच्यासोबत बारा बॅग आपले
अच्छा, आरपेश.
आर पी एस शहात्तर ग्रॅन्युअल्स हे प्रत्येक झाडाला दिलेले आहे.
अच्छा,
म्हणजे तीन क्विंटल.
तीन क्विंटल बारा बत्तीस सोळा आणि त्याच्यासोबत आपला आर पी एस ग्रॅन्युअल्स
हा, हे हे चोवीस किलो
चोवीस किलो मिक्स करून
चोवीस किलो ग्रॅन्युअल्स बेसल डोस वापरला.
असं बेसल डोस तुम्ही वापरला. बरं, याच्यानंतर तुम्ही जे फवारण्या घेतल्या
हो.
त्या कशा पद्धतीने?
त्या कशा पद्धतीनं फवारण्या घेतल्या?
सर्वात प्रथम आपले मी ताडण दिल्याच्या नंतर फ्लावरिंग स्टेजमध्ये आपलं फ्लोरा रिच, इमोनोरिच अल्ट्रा आणि स्टिकोरिच, हां, पहिली फवारणी घेतली.
फुल. हम्म हम्म निमोनोरिच अल्ट्रा, स्टिकोरिच अशी हे पहिली फवारणी घेतली. हा.
आणि त्याच्यानंतर फ्लावर सेट झाल्याच्या नंतर क्रॉप गार्ड घेतलं, आर पी एस शहात्तर घेतलं आणि सिल्कोरिच पावडर घेतली.
हम्म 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 सिल्कोरिच पावडर घेतली,
हां, आणि जेव्हा फळ चांगल्या जरा बऱ्यापैकी झाले, साईज मोठी झाली आणि वातावरण क्लायमेट कंडिशन बदलली आणि धुकं वगैरे त्याच्यात प्रमाण पडू राहिलं होतं आणि त्याच्यामुळं धुक्यामध्ये कोळशी, लाल्या हा पडायचा खूप चान्सेस असते.
म्हणजे साईज मोठी झाली. बाराशे. हम्म हम्म
त्याच्यासाठी प्रिकॉशन म्हणून मायकोरिच, स्टिकोरिच आणि आर पी एस याची फवारणी घेतली दोन वेळा पंधरा पंधरा दिवसाच्या फरकानं.
बरं.
मग याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा बुरशीजन्य रोग नाही आला.
कोणत्याही प्रकारचा
या माय मायकोरिचमुळे?
मायकोरिचमुळे फायदा असा झाला की कोणत्या प्रकारचा अटॅक आला नाही आणि कोळ कोळशी वगैरे लाल्या हा आला नाही आणि फळगळ महत्त्वाची म्हणजे फळगळ झाली नाही, जेणेकरून आमच्या आता गावामध्ये भरपूर फळगळ झाली, काळे झाले संत्र, लाल झाले, हे झाले, लाल्या पडला, तर त्याच्यामुळं मार्केट पण त्यांचं डाऊन झालं आणि बागाय बा बाग पण तशी गेली नाही जशा विकल्या गेली.
सांगायचं तात्पर्य म्हणजे असं की कुठल्याही प्रकारचा तुमच्या बगीच्यावर विषाणूजन्य रोग, दया, करपा, बुरी याच्यापासून दूर राहिलं.
हो, विषाणू हो दूर राहिला.
म्हणून हे धन्वंतरीचे जे उत्पादन आहे याचे मॉलिक्यूल कसे वाटले तुम्हाला?
हो, खूप छान वाटले, समाधानकारक आहे.
खूप छान वाटले. आणि आणि सं
बरं, याच्यामुळं काय बदल दिसून आलेला आहे फळा फळबागेमध्ये तुमच्या?
चांगलंच
आता तुम्ही बघू शकता, आता फळ फळामध्ये फळांची साईज बघ,
क्वालिटी, कलर,
या ठिकाणी आपण दाखवू शकतो ही जी अं,
क्वालिटी
क्वालिटी
संत्र्याची जी क्वालिटी आहे,
क्वालिटी कलर,
पूर्ण म्हणजे पिवळेपणा खूप आहे,
पिवळेपणा खूप आहे आणि गोडाई पण आहे, चकाकी आहे.
चकाकी खूप चांगली.
आणि आपली मायकोरिच जी पावडर आहे ही फवारणी केल्याच्या नंतर याच्यावर कोणत्याही प्रकारची पावडर राहत नाही.
हां हां हां
स्टिकोरिच आणि मायकोरिच ही फवारणी केल्याच्या नंतर याच्यावर कोणत्याही प्रकारची पावडर राहत नाही.
आणि
आणि ज्या केमिकलच्या मारतो आपण तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा पावडर त्या कायम राहतात आणि फळगळ होते,
हं हं अच्छा. आणि याच्यामध्ये रसाचं प्रमाण खूप आहे, म्हणजे खूप अशा जसा वर्षाव पडतो पावसाचा
रसाचं प्रमाण खूप आहे. हां,
असा
त्याप्रमाणे याच्यामध्ये हे रसाचं प्रमाण भरपूर आहे.
हो हो, शुगर पण आहे भरपूर.
म्हणजे आणि खाण्यासाठी एकदम मधुर लागते आणि चविष्ट फळ लागते.
हो
बरं, आपण <clears throat> याच्यानंतर जे पराशर ऋषीनं तयार केलेलं जे प्रोडक्ट आहे
हो
त्याला आपण म्हणतो बॅक्टोरिच, हे केव्हा वापरलं तुम्ही या बगीच्याला?
हो. बॅक्टोरीच्या जेव्हा आपलं पाणी सोडतो आणि साईज वाढायसाठी तेव्हा हे बॅक्टोरीची किट मी सोडलेली.
सोडलेली आहे.
हो,
बरं, आतापर्यंत याचा किती टन माल तुम्ही तोडला?
मी तीन टन माल तोडलेला आहे आणि आता तीन टन माल अजून अपेक्षित आहे.
बरं, म्हणजे म्हणजे
अच्छा, माल तोडूनही,
माल तोडूनही अजून एवढा माल आहे.
अच्छा, म्हणजे यापूर्वी पंधरा दिवसापूर्वी
बरं,
एक हजार कॅरेट तोडलं गेलेलं आहे, आणखीन एक एक हजार कॅरेट म्हणजे दोन हजार कॅरेट चारशे झाडामध्ये उतरते.
एक हजार कॅरेट माल गेलेला आहे आणि अजूनही.
म्हणजे जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये गराचं खूप प्रमाण आहे, रसाचं खूप प्रमाण आहे आणि खूप मधुर लागतात हे खाण्यासाठी.
हो हो
म्हणजे आपण जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट तुमच्या बगीच्यामध्ये वापरले, या ऑर्गॅनिक प्रोडक्टमुळे तुमच्या बगीच्याला नवीन संजीवनी तयार झाली
हो हो हो.
हो, असं मला काय हरकत.
आणि तुमच्या जमिनीचा जमिनीचा मगदूर सुद्धा चांगला झाला,
जमिनीमध्ये सुपीकता पण वाढली आणि बरसाती पावसाळ्यात जवळपास म्हणजे याच्यामध्ये गांडूळ तयार झालेले आहे.
गांडूळ तयार झालेले आहे. म्हणजे खूप चांगला म्हणजे जमिनीचं हे जमिनी.
हो, आणि हातानं उकरली तरी उकरल्या चालली सध्या,
भुसभुशीत आहे, भुसभुशीत आहे.
बरं, आता याच्याबद्दल तुम्ही जे तुमच्या पंचकृषीत जे शेतकरी आहे, जे संत्रा उत्पादक शेतकरी आहे, याच्याबद्दल त्यांना तुम्ही या जे धन्वंतरीचे उत्पादन आहे याच्याबद्दल त्यांना तुम्ही काय सांगाल, काय संदेश द्याल?
भुसभुशीत आहे. हो हो हो.
काय संदेश आहे सर?
अ, मी एवढा संदेश देऊ इच्छितो की प्रत्येक शेतकऱ्यांनी धन्वंतरीचं ऑर्गॅनिकचं जे मिशन आहे हे वापरल्याच गेलं पाहिजेत आणि याचे फायदे भरपूर आहेत. तुमच्या जमिनीला आहे, झाडाला आहे आणि जे आपण अन्नद्रव्य आपण जे अ, हे या झाडाला देऊ तर हे शंभर टक्केच आपलं त्याचा फायदाच आहे. आणि आपण जे खाऊ हे विषमुक्त खाऊ आणि विषमुक्त देशाला, आपल्या समाजाला, सगळ्याला विषमुक्त देऊ. आपल्या जे परिवार आहे त्यांना पण आपण घरच्या घरी पण विषमुक्त आपण अन्नद्रव्य देऊ शकतो धन्वंतरीच्या माध्यमातून.
त्या धन्वंतरीच्या माध्यमातून.
धन्यवाद.
म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की आपण या भारतभूमीला सुजलम सफलम बनू शकतो.
हो सु हो हो पाटील सर.
आदरणीय पाटील साहेबांचं जे ऑर्गॅनिकचं स्वप्न आहे ते आपण पूर्णत्वास नेऊ शकतो.
हो हो हो
धन्यवाद.
जय धन्वंतरी.
धन्यवाद धन्यवाद. जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी. जय.